मतदार यादीतील घोळ थांबता थांबेना अशी परिस्थिती सध्याच्या स्थितीत उपस्थित झाली आहे. नाशिक शहरामध्ये भाजपकडून इच्छुक असलेल्या दोन उमेदवारांची नावे थेट मतदान यादीतून मृत्यू दाखल्याच्या मार्फत गहाळ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अविनाश पाटील, उत्तम काळे हे दोन्ही इच्छुक उमेदवार नाशिकच्या सिडको परिसरातून भाजपकडून नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र कुणीतरी मृत्यू दाखला जोडून थेट त्यांचं नाव गहाळ केल्याने त्यांना यंदा निवडणुकीत मतदानही करता येणार नाही आणि सोबत निवडणूक लढताही येणार नाही. आता याबाबत थेट त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागवण्याचं ठरवलं आहे. मात्र हे नाव कमी करण्यामध्ये कोणी विरोधक होतं का सहकारी असा आक्षेप देखील त्यांनी घेतला आहे आणि याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी बी एल ओवर कठोर कारवाईची मागणी देखील त्यांनी केली आहे.
माझं नाव उत्तम अर्जुन काळे, मी भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा उपाध्यक्ष आहे. येणाऱ्या ना महानगरपालिकेसंदर्भात जे आता यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक सत्तावीसमधून मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. ही नावं जे आता डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये आम्ही आमचं नाव चेक करण्यासाठी गेलो असताना बघितलं की त्याच्यामध्ये आमचं नावच नाही. नंतर आम्ही तिथं विचारपूस करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला गेलो. तिथं त्या मॅडमांना भेटलो. मॅडम म्हणलं आमचं नाव नाही येत नाही याच्या संदर्भात. मॅडमने त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिला यांची डिटेल काढा बुवा, काय यांचा विषय नावाचा तो. त्यांनी डिटेल काढल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला हा मृत्यू दाखला दिला का तुमचं डेट झालेलं आहे म्हणे. आणि हा माणूस राहायला मखमलाबादला आहे, जो डेट झालेला माणूस आहे, डुप्लिकेट सर्टिफिकेट जोडून दिलं आमच्या नावाच्या आधारावर. आणि फक्त नाव सेम होतं, उत्तम अर्जुन काळे त्यांचं नाव, माझं नाव, बाकी त्यांच्या पत्नीचं नाव वेगळं आहे, माझ्या पत्नीचं नाव वेगळं, आमचा ॲड्रेस वेगळा, त्यांचा ॲड्रेस वेगळा. मी एकशे पंचवीसमध्ये राहिला आहे, ते एकशे तेवीसमध्ये राहिला आहे. हे सगळं वेगळं वेगळं असताना सुद्धा जे बी एल ओ असतो त्यांनी शहानिशा केली नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी येऊन तिथं ते त्यांचा काय ऑनलाईन असेल किंवा काय ऑफलाईन असेल त्यांनी त्यांचा फॉर्म तिथं सबमिट करून दिला. हे डेट झालेले आहे म्हणे. त्यांच्या या आधारावरती त्यांनी आमचं नाव डायरेक्ट डिलीट केलेले आहे. आणि होणाऱ्या महापालिकेत आम्ही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. हे आता इलेक्शन लढायचं आहे आम्हाला. आता इलेक्शन आलं दोन महिन्यावरती, आणि त्यांनी आता टायमावरती असं शॉर्ट करून टाकला. म्हणजे आम्हाला संशय आहे का जे बी एल ओला मॅनेज करून काहीतरी आमचे जे विरोधक विरोधक असतील त्यांनी त्यांना काही मॅनेज केलं असेल, त्यांना काही पैशांची देवाणघेवाण केली असेल आणि आमचे हे नावं त्याच्यातून त्यांनी उडून टाकलेले.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
आता पुढची भूमिका आम्ही कलेक्टर साहेबांना काल भेटलो, आम्ही त्यांना निवेदन दिलं, अर्ज दिला का बुवा आता आम्ही काय करायचं याच्यामध्ये. ते म्हणे आमच्याकडे या स्तरावरती नाव टाकण्यासाठी काही पर्याय नाही. मग त्यांना म्हणलं पर्याय काय? ते म्हणे तुम्हाला पर्याय मुंबई अं, निवडणूक आयोगाच्या शाखेत जावं लागेल, तुम्हाला तिथं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं लागेल. म्हणलं तिथं नाही झालं तर मग तुम्हाला ते हायकोर्टात जावं लागेल म्हणे. आता आमची तयारी आहे हायकोर्टात जाण्याची, बघू आता निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय देतात त्याच्यावरती, नाही तर मग हायकोर्टात जाऊ. पण आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. महापालिकेत इलेक्शन लढायचं आहे आम्हाला.
जो
एन एम सी की अ, प्रारूप यादी आई थी, उसमें हमने ढूंढा कि हमारा नाम है क्या, तो नाम नहीं था, इसलिए हमने कारपोरेशन में अप्लीकेशन किया, ऑब्जेक्शन का फॉर्म भरा, लेकिन उन्होंने बोला कि ऊपर से ही इकतीस जुलाई दो हज़ार पच्चीस की जो यादी हमारे पास आई है उसमें आपका नाम नहीं है, तो आप इले Nashik डिस्ट्रिक्ट के इलेक्शन कमीशन के पास जाओ। वहाँ पे हम गए, उनको डिटेल में पूछा तो वो बोले कि उन्होंने मेरा डेथ सर्टिफिकेट और ये एप्लीकेशन मुझे दिया कि आप तो दो हज़ार बीस में आप आपकी मृत्यु हो गई है, इसलिए हमने आपका नाम कम कर दिया है। अभी मैं चुनाव लड़ने वाला हूँ अभी कारपोरेशन का, और मेरे दो हज़ार बीस में अभी मैंने विधानसभा और लोकसभा में कैसा यहाँ पे वोटिंग किया। तो कहने की बात यह है कि ये किसी ने षड्यंत्र किया है। हम वहाँ पे सामने उनके सामने कैंडिडेट बोल के नहीं आना चाहिए, या फिर हमारे पक्ष के कोई हो गए जो हमारे कॉम्पिटिटर है, जो हमारा नाम कट होने के बाद उनको टिकट मिल सकता है, ऐसे लोगों ने कुछ ये कट कारस्थान किया है।
तो आप अभी कोर्ट में जाने वाले केस सिलसिले में?
हाई कोर्ट में जाने वाले, क्योंकि हमने यहाँ पे सब निवडणूक शाखा कारपोरेशन सब जगह एप्लीकेशन करके जाके आए। अभी उन उनका ही लेटर है ये, अभी कारपोरेशन के ऑफिसर दे के गए कि आपका नाम नहीं ऐड कर सकते। तो हाई कोर्ट के सिवा कोई पर्याय नहीं है। उन्होंने बोला कि आप हाई कोर्ट से ऑर्डर लेके आओ, जब आपका नाम वहाँ पे सूची में ऐड किया जाएगा।